तारापूर औद्योगिक क्षेत्रातील ग्लेनफिन केमिकल प्रायव्हेट लिमिटेड, भूखंड क्रमांक टी एकशे सत्तावीस या कारखान्यात ट्रे ड्रायरमध्ये आग लागून अनुराग पाल वयवर्षे अठरा व विशाल सरोज वयवर्षे वीस हे दोन्ही कामगार आगीत होरपळून भाजले होते. त्यातील विशाल सरोज या कामगाराचं मात्र आता मृत्यू झाला आहे. तारापूर औद्योगिक क्षेत्रातील कारखान्यात दिवसेंदिवस आगीच्या घटनांमध्ये वाढ होत असून त्यात निष्पाप कामगारांचा बळी जात आहे. परंतु या घटनांकडे संबंधित विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याने तसेच कारखान्याचे मालक, व्यवस्थापन यांच्या दुर्लक्ष व असुरक्षिततेमुळे या घटना घडल्याचे स्थानिक पातळीवर आरोप केले जात आहेत. खरं म्हणजे शुक्रवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा ते साडे अकराच्या दरम्यान ट्रे ड्रायरमध्ये आग लागून अनुराग पाल वय वर्षे अठरा व विशाल सरोज वय वर्षे वीस हे दोन्ही कामगार आगीत होरपळून भाजले होते. त्यांना तत्काळ तुंगा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. परंतु या दोन्ही कामगारांची प्रकृती अधिकच चिंताजनक असल्यामुळे रबाळे येथील नॅशनल बर्न इस्पितळात दाखल करण्यात आले होते. या आगीत अनुराग पाल हा तीस टक्के व विशाल सरोज हा अडुसष्ट टक्के भाजल्याचे औद्योगिक सुरक्षा अधिकारी हिम्मतराव शिंदे यांनी दूरध्वनीद्वारे सांगितले होते. सव्वीस जानेवारी रोजी सकाळी ठीक अकरा वाजताच्या दरम्यान आगीत होरपळून अडुसष्ट टक्के भाजलेला कामगार विशाल सरोज याचा मृत्यू झाला होता. दरम्यान कारखान्यात कामगारांना पुरेशी सुरक्षा उपकरणे पुरवले जात नसून कारखान्यात प्रशासनाची हलगर्जीपणामुळे कामगारांच्या जीवावर बेतले आहे. सदर प्रकरणी माहिती कारखान्यामधून मिळालेल्या आहेत. नेमक्या अपघात कशामुळे झाला याची कसून चौकशी केली जाईल, असं औद्योगिक सुरक्षा अधिकारी हिम्मतराव शिंदे यांनी सांगितले.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.